मोका कारवाईतून प्रवीण रावळ याच्यासह तिघांची निर्दोष मुक्तता, विशेष मोका न्यायालयाचा निकाल. बांधकाम व्यावसायिकाकडून खंडणी मागितल्याच्या आरोपातून अटक केलेला व तदनंतर मोका कारवाईस झालेला पी आर बॉईजचा तथाकथित टोळी प्रमुख प्रवीण दत्तात्रय रावळ याच्यासह श्रीधर खस्ती व अजित नाईक या तिघांची सबळ पुराव्याअभावी येथील विशेष मोका न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. संशयित रावळ याच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी काम पाहिलं.
या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी की शहापूर येथील पवार नामक बांधकाम व्यावसायिकाकडून रावळ व त्याच्या साथीदाराने वेळोवेळी खंडणी वसूल केली. त्यानंतर खंडणी देण्यास नकार दिल्यानं व्यावसायिकास काठ्या व मागाच्या माऱ्यानं बेदम मारहाण केली. अशा आशयाची फिर्याद पवार यांनी पाच सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी शहापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. फिर्यादीनुसार रावळ व त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर संघटित गुन्हेगारी अंतर्गत मोक्का कायद्याची कारवाई करण्यात आली. या प्रकरणातील संशयित अजित नाईक याने अटकेच्या दरम्यान मोक्का कायदा कलम अठरा अन्वये पोलीस अधीक्षक सांगली यांच्यासमोर गुन्ह्याची कबुलीही दिली. सुरुवातीस सर्वांना विशेष मोक्का न्यायालय पुणे येथे हजर करण्यात आलं. त्यानंतर इचलकरंजी येथील मोक्का न्यायालयात हा खटला वर्ग झाला. तत्कालीन पोलीस उपअधीक्षक रमेश सरवदे व सूरज गुरव यांनी प्रकरणाचा तपास केला. या प्रकरणी प्रस्तुत हाय प्रोफाईल पोलीस अधिकाऱ्यांसह तब्बल सव्वीस साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. परंतु घराच्या बांधकामावरून वाद झाला होता हे फिर्यादीने ॲडव्होकेट बांदार यांनी घेतलेल्या उलट तपासात कबूल केलं. बचाव पक्षातर्फे वैद्यकीय दाखले कबूल केले. मात्र सदर वैद्यकीय दाखल्यात रस्ता अपघातात जखमा झाल्याची बाब ॲडव्होकेट बांदार यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. संघटित गुन्हेगारीचे अटक सिद्ध होत नाही, महत्त्वाच्या पोलीस अधिकाऱ्यांचे जबाब घेतलेले नाहीत, टोळी प्रमुख याची गुन्हेगारी टोळी असल्याचे कोणतेही पोलीस रेकॉर्ड नाही असा ॲडव्होकेट बांदार यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून सर्वच आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.